अवधूत चिंतन श्री gurudevdutta shriswamisamarth. जय जय swamisamarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुझ्या समोर आला आहे. हो बाळा, असे समज की या दिव्य आणि चमत्कारिक संदेशाने तुझीच निवड केली आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यातील दुःखाचा, काळजीचा, चिंतेचा शेवट झाला आहे असे समज आणि आत्मविश्वासाने शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून पहा. स्वामी म्हणतात, बाळा आता तुझ्या आयुष्यामध्ये जो चमत्कार येणार आहे त्याची तू कल्पना देखील केली नसशील. हो बाळा, तू तयार आहेस या चमत्कारासाठी? कारण आजपर्यंत ज्या चमत्कारासाठी, ज्या आनंदाच्या बातमीसाठी तू तयार होतास, पण खूप वेळा तुझ्यापर्यंत ती येऊनही तुझ्या आयुष्यामध्ये तिने प्रवेश केला नाही. पण बाळा, यापुढे नाही. यापुढे तुला सर्व अशक्य ते शक्य प्राप्त होणार आहे. ते सुखाचे, वैभवाचे आणि आनंदाचे दिवस तुला प्राप्त होणार आहेत. बाळा, आजपर्यंत खूप गोष्टींसाठी तू कष्ट करूनही तुला यश प्राप्त नाही झाले, पण आता तुझा विजय निश्चित आहे. हो बाळा, आता त्या दिवसांसाठी तयार हो ज्यासाठी तू आजपर्यंत खूप मेहनत घेतली आहेस आणि हा संदेश त्यासाठीच तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या समोर आला आहे असे समज. बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही संकटाने घेरून गेलात, काळजीने, चिंतेने व्याकुळ व्याकुळ होऊन गेलात, पण आता यापुढे नाही. खूप आजपर्यंत ज्या काही चिंता, काळजी, संकटे नष्ट करणारा हा संदेश तुझ्या समोर आला आहे, तेव्हा चिंतामुक्त हो. असे समज की या क्षणापासून सर्व संकटातून, काळजीतून आणि पणवतीतून तुझी मुक्तता झाली आहे. हो बाळा, आता तुला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. तुझे ते शत्रू देखील नाही. तुझ्या आयुष्यातून त्या शत्रूंना दूर करण्यात आले आहे. बाळा, माझ्यावर विश्वास आहे ना? मग हा संदेश शेवटपर्यंत ऐक. बाळा, आता असे समज की तुझ्या आयुष्यातील सर्व वाईट काळ संपला आहे आणि तुझ्या आयुष्यातील संपूर्ण टेन्शन निघून गेले आहे.
बाळा, योग्य वेळ आता अशी आली आहे तेव्हा ही वेळ जायच्या अगोदर हा संदेश ऐकून घे आणि हा संदेश ऐकताच या क्षणापासून चिंतामुक्त होशील. बाळा, या अडचणींना, काळजींना घाबरून माघार घेऊ नको. आता थांबू नकोस. आता तुला जे काही साध्य करायचे आहे, तुला जे काही प्राप्त करायचे आहे त्यासाठी तयार हो. प्रत्येक पाऊल विश्वासाने आणि आत्मविश्वासाने टाक, कारण बाळा, तुझ्या पावलागणिक ही स्वामी माऊली तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आता माघार घ्यायची नाही. आता कोणासमोरही रडायचे नाही. आता कोणासमोरही आपले दुःख व्यक्त करायचे नाही, कारण बाळा, तू न सांगताही आम्हाला सर्व काही समजते. असे समजू नको की तुझ्या मनातील तुझ्या भावना, तुझे दुःख, तुझे कष्ट आम्हाला कळत नाही. बाळा, ज्या सुखाची, ज्या आनंदाची तू वाट पाहत आहेस आता ते सर्व तुला मिळणार आहे. हो बाळा, तुझे सर्व दुःख, भय, चिंता सर्व जळून जाणार आहेत. म्हणूनच बाळा, हा संदेश योगायोग समज तुझ्यापर्यंत पोहोचला आहे आणि या संदेशाने तुझीच निवड केली आहे असे समज. बाळा, जी गोष्ट तुझ्या मनात आहे, जी आतापर्यंत पूर्ण करू शकला नाहीस, पण आता अशक्य ते शक्य करतील स्वामी, फक्त याचे स्मरण ठेव. हो बाळा, तुझ्या त्या निरपेक्ष भक्तीचे आणि तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्याजवळ, तुझ्या समोर आली आहे असे समज. बाळा, ज्या काही तू प्रार्थना आमच्यासमोर केल्या आहेस, आर्त मनाने तू आम्हाला साथ घातली आहेस, आता ती वेळ आली आहे तुझ्या सर्व मनातील इच्छा पूर्ण करण्याची. बाळा, आता वेळ जाण्याआधी हे सर्व ऐकून घे आणि आता तुझ्या आयुष्यातील चिंता कायमची नष्ट करून एक नवीन आयुष्य तुझ्या प्राप्त होणार आहे. बाळा, जे तुझ्या नशिबात सुद्धा नाही ते सुद्धा तुला मिळणार आहे. आता तुझे जीवन एक नवीन वळण घेणार आहे. हो बाळा, जरी तुझी साथ सर्वांनी सोडली तरीही स्वामी आई तुझ्या बरोबर आहे याचे स्मरण ठेव. बाळा, तुझी साथ कधीही कुठल्याही वादळात, संकटात ही स्वामी आई सोडणार नाही. कारण ही ब्रह्मांडाची शक्ती जेव्हा एखाद्या स्वामीप्रिय बाळाचा हात पकडते तेव्हा निरंतर त्याला साथ देते. कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या मनातील आम्हाला यातना, दुःख सर्व काही समजते आणि तरीही तुम्ही आमची निरपेक्ष भक्ती चालू ठेवता, आमचे अखंड नामस्मरण तुमचे कुटुंब आणि तुम्ही करत असता, हे सर्व ही स्वामी आई पाहत असते. म्हणूनच बाळा, आम्हाला त्वरित तुमच्याजवळ धावत यावे लागते. कारण जेव्हा जेव्हा माझा स्वामीप्रिय बाळ खूप मोठ्या चिंतेमध्ये असतो तेव्हा आम्ही दूर राहून त्याला पाहू शकत नाही. त्याची व्यथा, त्याचे दुःख सर्व काही आमच्यापर्यंत पोहोचत आहे.
बाळा, तू फक्त शांत राहा. तुला तुझ्या जवळच्याच लोकांचे, तुझ्या शत्रूंचे रंग आपोआप दिसतील. तुला काहीही करण्याची गरज नाही, कारण बाळा, तुझ्या भोळ्या आणि तुझ्या साध्या स्वभावाचा याच लोकांनी फायदा घेऊन आजपर्यंत तुला खूप दुःख दिले आहे. पण बाळा, आता वेळ आली आहे शांत राहून त्यांचेच कर्म त्यांच्यासमोर आलेले पाहण्याची. त्यांनी जे काही वाईट कर्म केले आहे आता त्याच कर्माची ते शिक्षा जे भोगत आहेत ते तुला स्वतः डोळ्यांनी पाहण्याची वेळ आली आहे. हो बाळा, आता चिंतामुक्त हो. आता या नकारात्मक लोकांची काळजी करण्याची गरज नाही, कारण आता या लोकांचा सामना या ब्रह्मांडाच्या शक्तीशी आहे, स्वामी माऊलीशी आहे. तेव्हा तू निश्चिंत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कारण बाळा, आता अशक्य ते शक्य सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये होणार आहे. असे समज की या क्षणापासून हा संदेश ऐकल्यानंतर तुझे जीवन कायमचे बदलणार आहे. हो बाळा, हे बदललेले जीवन तुला पाहायचे आहे ना? स्वामी भक्तांनो, तुम्हालाही तुमचे जीवन पाहायचे आहे ना? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला माझे जीवन बदललेले पाहायचे आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या चेहऱ्यावरील जे काही दुःखाचे आणि चिंतेचे सावट आहे ते दूर होऊन आता स्मित हास्य आणि आनंदाचे वातावरण तुझ्या घरामध्ये, तुझ्या चेहऱ्यामध्ये पसरणार आहे. हो बाळा, आता चमत्काराला तयार हो. आता त्या सुखाच्या, आनंदाच्या आणि वैभवाच्या गोष्टींसाठी तयार हो, कारण खूप मोठी इच्छा तुझी आता पूर्ण होणार आहे. हो बाळा, हे सुंदर मार्गदर्शन तुझ्यासाठी खूप बहुमूल्य ठरणार आहे. तुझ्या आयुष्यातील आता एक सुंदर प्रवास सुरू झाला आहे असे समज. म्हणूनच हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश शांत मनाने लक्ष देऊन ऐक. बाळा, तुझ्या आयुष्यातील जी काही तुझी कार्य आहेत, जी आजपर्यंत पूर्णत्वास गेली नाहीत, आता ती पूर्ण होणार आहेत. आता पराभवाची भीती बाळगू नको. बाळा, आता मैदानात उतरला आहेस ना, तर विजय प्राप्त करूनच माघारी फिर, कारण एक मोठा विजय तुमची वाट बघत आहे. बाळा, आता रडत बसू नको. आता घेतलेले कार्य पूर्ण करण्यासाठी तयार हो. जिद्दीने, आत्मविश्वासाने त्या कार्यामध्ये स्वतःला झोकून दे. जीवनात यशस्वी व्हायचं आहे ना, मग या नकारात्मक लोकांकडे आणि नकारात्मक विचाराकडे दुर्लक्ष कर आणि चांगल्या विचाराने, सकारात्मक विचाराने आणि चांगल्या मनाने सर्व कार्याला सुरुवात कर. बाळा, आज शुक्रवारी हा संदेश वेळ काढून ऐक. तुला आनंदाचे क्षण नाही आले तर सांग, तुझे सर्व काही आता चांगलेच होणार आहे. बाळा, तुझे आयुष्य आता बदललेले तुला पाहावयास आहे ना?
मग तयार हो. आता हे मनातील नकारात्मक विचार काढून टाक. मनात जे काही दुःख आहे सर्व काही विसरून जा. भूतकाळातील आठवणी त्यांना विसरून जाऊन एक नवीन सुरुवात करण्यास तयार हो. बाळा, जेव्हा जेव्हा वर्तमान काळात तुम्ही राहण्यास सुरुवात कराल तेव्हा एक नवीन दिशा तुमच्या आयुष्याला प्राप्त होणार आहे. हो बाळा, कारण तुम्ही त्याच त्याच भूतकाळातील आठवणी घेऊन स्वतःला त्रास करून घेत असता. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. आणि ज्याला गरज असेल त्याला हे सुंदर मार्गदर्शन नक्की शेअर करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. आणि जेव्हा जेव्हा हे मार्गदर्शन ऐकाल, हे तुम्हाला खरंच मनापासून आवडत असेल तर यातील नक्की कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.